हाय, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचे विषय तुम्हाला माहीत असेल, जे जे थंबनेलला लावले त्याच विषयी आपण बोलणार आहे. तर मेन विषय आहे, 2 दिवस झाले आमच्या इथे लाईट नव्हती आणि काल म्हणजे पैसे भरून लाईट आणली. नाहीतर तर तुम्ही म्हणाल 8 दिवसही इथं लाईट येणार नाही. तर पैसे का भरावे लागले लाईटसाठी, तर तुम्हाला सांगते. आमच्या इथं मेन रोडला, म्हणजे इथं समोरच आहे, माझ्या घराच्या समोरच मेन रोड आहे, तिथं रात्री ॲक्सिडेंट झाला होता आणि कोणीतरी पिऊन चालवत असेल किंवा ॲक्सिडेंट झाला बिचाऱ्याचा, त्याने 2 खांब पाडून टाकले आमच्या. मी ज्या इथं राहते, ज्या एरियात राहते, माझ्या एरियाचं नाव आहे रामनगर. तर माझ्या रामनगरमध्ये 2 खांब पाडून टाकले ना आमचीच मेन लाईट गेली. म्हणजे आमच्या लाईनची पण गेली आणि आमची पण लाईट गेली. तर असं झालं होतं, मला सकाळी दळायचं होतं, संध्याकाळी लाईट गेली. तुम्हाला सांगते 7-7:30ला. तर सकाळी मला दळण दळायचं होतं. तुम्हाला माहिती माझ्या घरात गिरणी आहे आणि मी टाकणारच होते दळण आणि गव्हाचं दळण मला टाकायचं होतं सकाळसाठी आणि बाजरीचं मी 2 किलो दळण टाकलं होतं. बाजरीचं चालू होतं आणि लाईट गेली, ते पण अर्धंच झालं. तर त्या दिवशी तर पूर्ण रात्री लाईट आली नाही, पूर्ण दिवस आली नाही. आणि मग असं झालं का आता त्या दुसऱ्या दिवशी संडे होता, म्हणजे कालचीच गोष्ट आहे. काल तर संडे होता आणि संडेला काही सरकारी लोकं येत नाही, त्यांना काही घेणं देणं नसतं. म्हणजे आता आज त्यांना ॲप्लिकेशन दिलं असतं, मग 8 दिवसांनी लाईट आली असती. तर जिथं आम्ही ही जागा जिथं जेव्हा खरेदी केली ते तो मालकसुद्धा इथंच राहतो. म्हणजे त्याचं हॉटेल आहे आणि त्याचं लग्न लावायचं मंगल कार्यालय आहे, त्याचं बरेच काही हे आहे, म्हणजे काय पेट्रोल पंप आहे. तर लग्न होतं तिथं, साखरपुडा होता, म्हणजे साखरपुड्यासाठी त्याला लाईट अर्जंट लागत होती. आणि तर त्याने काय केलं, म्हणजे इथला तो जमिनीचे पण व्यवहार करतो आणि ही जागा आम्ही त्याच्याकडूनच घेतलेली आहे. तर त्याने काय केलं, सगळ्यांच्या घरी जाऊन जाऊन 1000 रुपये मागितले. तर काही लोकांनी दिले, काही लोकांनी दिले नाही, पण आम्ही दिले, आम्हाला लाईटीची गरज होती. आणि मग ते किती रुपये झाले असतील, 1 लाख झाले का 2 लाख झाले का किती झाले ते आपल्याला माहीत नाही. आपल्याला लाईट पाहिजे होती. तर 2 खांबाचे किती रुपये होतात तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही अंदाज लावा, बाकी मला माहीत नाही. पाठीमागे आमच्या इथं एका कंपनीच्याच मोठी LP असते कंपनीची, जी माल वाहते, तिने एक खांब पाडला होता. म्हणजे त्यांचं काहीतरी सामान येत होतं आणि तो खांब पाडला, तर तेव्हा लाईट गेली होती आमची तेव्हा पण. तर त्यांच्याकडून 30,000 वसूल केले होते. म्हणजे त्याची चूक होती, त्याच्या गाडीने खांबाला धक्का दिला, पाहिलं नाही, तर तेव्हा 30,000 घेतले होते. तर आत्ता प्रायव्हेट कामं करतात, तुम्हाला तर माहीत आहे सिटीमध्ये प्रायव्हेटच कामं करतात, सरकारी लोकं जास्त नसतात. जे प्रायव्हेट बिल्डर वगैरे असतात त्यांचे प्रायव्हेट DP वगैरे असते, त्यांचं सगळं प्लॉटिंगचं जे असतं ते सगळं प्रायव्हेट असतं. आणि मग त्याच्याकडून आम्ही एवढे 1-2 लाख किती गोळा झाले मला माहीत नाही अजून याच्यावर. तर एवढ्यातून आम्हाला संध्याकाळी 9 वाजता लाईट आली, एवढा तमाशा झाल्यावर तर लाईट आली. आणि मग त्याच्यातच माझा नवरा मला म्हणत होता का बघ तुझ्याकडे गिरणी असून तू 2 दिवसाचे एक्स्ट्रा पीठ दळून ठेवत नाही, कारण जर तू आता दळलं असतं तर तुझे कामगार आहे त्यांना अशी बाजरीची भाकरी नसतं खावी लागली. म्हणजे काय झालं, माझ्याकडं गव्हाचं पीठ मी एक टाईम काय करते, बाजरीच्या भाकरी करते आणि दुसऱ्या टायमाला मी चपात्या करते. म्हणजे सकाळी जेव्हा ते बाहेर डबा वगैरे घेऊन जातात तर माझ्या चपात्या असतात आणि संध्याकाळी ते माझ्याच इथं राहतात, तर संध्याकाळी मी त्यांना बाजरीच्या भाकरीच बनवते. म्हणजे मला काम कमी आणि थंडी म्हणून बाजरीची भाकर पण शरीराला चांगली असते, पौष्टिक असते म्हणून. तर मला तिथं तेव्हा बोलणे खावं लागली आणि आज फायनली लाईट आली आहे. तर जेव्हा असं होतं तेव्हा खरंच खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. आणि आत्ता असं आपलं जगणं असं झालं आहे, आपण मोबाईलशिवाय राहू शकत नाही. आपल्याला मोबाईल पाहिजे, आपल्याला काय चाललं आहे ते बघायचं असतं, आपल्याला आपलं स्वतःचं पण टाकायचं असतं. म्हणजे माझं कसं आहे, मी ब्लॉगिंग करते तर मला कधी पाठीमागे मी व्हिडिओ टाकत नव्हते. माझी रेंज इतकी गेली आहे मी तुम्हाला सांगू पण शकत नाही आता. तर आता मला ते सगळं हे करायचं आहे, कंप्लीट करायचं आहे ते माझं वर्क. आणि दुसरा विषय असा आहे, काल मी बाजारात गेले होते. काल संडे होता आणि आमच्या इथं बाजार असतो. तर मी बाजारात गेले होते आणि माझा नवरा पण माझ्यासोबतच होता, आम्ही दोघं मिळून गेले होतो. तर आमच्या इथं गाड्या चोरीचं प्रमाण पण वाढलं आहे. पाठीमागेच एक पोलिसाची बुलेट चोरीला गेली, डायरेक्ट पोलिसाची सुद्धा बुलेट चोरीला जाते. आणि मग बाजारात जायचे तर माझा नवरा आणि मी गाडी लावली आणि गेलो तिथून आणि परत येतो तर तिथं आमची गाडीच नव्हती. तर माझा नवरा म्हणतो वाटतं आपली गाडी कोणीतरी नेली. आम्ही एवढं घाबरलो, एवढं घाबरलो, आता एकच गाडी कसं काय शोधायचं हे सगळं डोक्यात फिरायला लागलं, काय करायचं.
पण मग जरा वेळ शांत झालो. मी म्हटलं, चावी कुठे आहे तुमची? तर ते म्हटले, चावी आहे ना, माझ्याच खिशात आहे. आणि मग आम्ही थोडा हे घेतला श्वास, काय झालं आहे पाहू. तर आम्ही बाजारात गेलो. आमच्या पाठीमागून येणाऱ्या गाड्या पण आमच्या गाडीला लागून गेल्या होत्या दोन्ही साईडने आणि आमची गाडी मध्ये फसली होती. तर आम्हाला कळालंच नाही का आमची गाडी मध्ये फसली. आम्ही म्हटलं, इथं कडे इथं उभी केली होती, इथून कोणीतरी चोरली. तर गाड्यांचं प्रमाण खूप खूप वाढलं आहे चोरीचं. तेव्हा शक्यतो तुम्ही पण बाजारात जाताना आपल्या गाडीची काळजी घ्या. जिथं ओळखीचे कोणी असेल तिथंच गाड्या लावा, नाही तर खरंच खूप चोरीचं प्रमाण आमच्या इथे तर भयंकर वाढलं. तर आशा करते माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील आणि आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि व्हिडिओ शेअर करा आवडला तर. बाय.